आणि आता आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर, ज्यांची खास ओळख हे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे वैज्ञानिक सल्लागार अशी आहे. खरं तर अनिल सर, अशा काळामध्ये आम्ही तुमच्याशी बोलतोय, या संपूर्ण प्रसंगामध्ये तुम्हालाही अनेक आठवणी आता जागृत होत असतील आणि खऱ्या अर्थानं एक अर्थतज्ञ असूनही किंवा पंतप्रधानपदी एक अर्थतज्ञ जेव्हा विराजमान होतो आणि त्याची जी शास्त्रोक्त दृष्टी असते ती खूप अलौकिक असेल. तुमचा अनुभव आम्हाला सांगाल.
एक तर काल ही बातमी कळली तेव्हापासून मन जरा चलबिचल आहे.
हम्म
डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली मला खूप जवळून अणुशक्ती खात्याच्या कार्यक्रमाबद्दल काम करण्याची संधी मिळाली, हे मी माझं परम भाग्य समजतो.
हम्म
डॉक्टर मनमोहन सिंग हे तसं बघितलं तर एक खुल्या मनाचे म्हणजे विचारवंत होते, ज्ञानी मनुष्य होते आणि अत्यंत साधे आणि कोणाशीही बोलताना आपल्या फार जवळचा माणूस बोलतोय असं वाटायचं.
हम्म
अणुशक्ती बाबतीत म्हटलं तर मी त्यांना जेव्हा पहिल्यांदा भेटलो ते पंतप्रधान झाल्यानंतर, तेव्हा मला त्यांनी अगदी मनमोकळेपणाने सांगितलं की तुझ्याशी बोलल्यानंतर आता मला जरा बरं वाटतंय.
हम्म
आधी माझी अणुशक्ती खात्याच्या कार्यक्रमाबद्दल माझ्या मनात खूप शंका कुशंका होत्या, पण आता तुझ्याकडनं ऐकल्यानंतर मला खूप समाधान वाटतंय. पण मला हे अधिक खोलात समजून घ्यायचंय आणि म्हणून ते मला म्हणाले की तू माझ्यासाठी एक प्रायमर लिही. म्हटलं पंतप्रधानांसाठी सोप्या भाषेत प्रायमर लिहायचा म्हणजे मला कमीत कमी पंधरा वीस पानं तरी लिहायला लागेल आणि एवढं तुम्हाला वाचायला खूप वेळ लागेल. तर म्हणे काही काळजी करू नको, लिही.
हम्म
आणि मी ते लिहिल्यानंतर त्यांनी ते स्वतः माझ्या समोर बसून वाचलं सबंध. सांगायचा मुद्दा असा की खरं म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग हे अटॉमिक एनर्जी कमिशनचे सदस्य होते आधी आणि त्यामुळे त्यांना अटॉमिक एनर्जी बद्दल खूप माहिती होती, नाही असं नाही, पण तरी एक जिज्ञासू व्यक्तिमत्व, अकॅडमिक व्यक्तिमत्व ते अगदी प्रशर प्रकर्षाने दिसून आलं की त्यांनी ते सगळं परत एकदा समजून घेतलं माझ्याकडून आणि त्याच्यानंतर मात्र त्यांनी मला भक्कम साथ दिली, भक्कम पाठिंबा दिला.
हम्म हम्म
एवढंच की त्यावेळेला अणुशक्ती कार्यक्रम खूप कठीण परिस्थितीतून जात होता, युरेनियमचा खूप तुटवडा भासत होता आणि त्यांनी मला खूप मोकळीक दिली त्यावेळेला आणि विशेषतः सिव्हिल न्यूक्लिअर कोऑपरेशन बद्दल ज्या वेगळ्या वेगळ्या देशांबद्दल, विशेषतः अमेरिकेबद्दल ज्या चर्चा सुरू होत्या त्याच्यामध्ये एका बाजूला आपल्याला परदेशातनं युरेनियम कसं मिळेल याची व्यवस्था करायची, पण दुसऱ्या बाजूला आपली म्हणजे स्ट्रॅटेजिक ऑटॉनॉमी विशेषतः संरक्षणाच्या बाबतीत ती कशी अबाधित राखायची, तर ही जरा एक तारेवरची कसरत होती.
हम्म. हम्म.
आणि एका बाजूला अर्थतज्ञ, त्यांना केवळ अर्थकारण दिसत होतं पण स्ट्रॅटेजिक गोष्टींना फारसं ते महत्व देत नव्हते, आणि दुसऱ्या बाजूला केवळ स्ट्रॅटेजिक गोष्टी, मग त्यांना मग म्हणजे आर्थिक प्रगतीबद्दल फारशी काही आस्था नव्हती.
हम्म.
अशा परिस्थितीमध्ये त्यांनी म्हणजे एका मीटिंगमध्ये त्यांनी सगळ्यांना, म्हणजे सगळेजण विरुद्ध होते आणि अगदी क्रुशल वेळेला ते म्हणाले की नाही, जर अनिल काकोडकरला हे मान्य नसेल तर मी हे मान्य करणार नाही. एवढा भरभक्कम पाठिंबा त्यांनी दिला. आणि दोन हजार पाच साली जेव्हा प्रेसिडेंट बुश बरोबर त्यांचं जी चर्चा झाली तेव्हा म्हणजे त्याला म्हणतात things had gone down to the wire अशी परिस्थिती होती.
हम्म.
आणि जेव्हा मी तिथनं परत मुंबईला परत यायला निघालो, कारण ते तिथनं दिल्लीला जाणार होते, तर त्यांचा निरोप घ्यायला गेलो तर ते मला म्हणाले की, म्हणजे अक्षरशः खांद्यावर हात ठेवून म्हणाले मला की मी रात्रभर झोपू शकलो नाही, कारण ही फार कठीण परिस्थिती होती आणि तू देशाला वाचवलंस.
हम्म.
एवढ्या दिलदार मनाचा प्रधानमंत्री आणि त्यांच्याशी मला खूप जवळून सहकार्य करण्याची संधी मिळाली. हे माझं खरोखरच मगाशी म्हटल्याप्रमाणे अहो भाग्य समजतो.
हम्म.
ते म्हणजे खुल्या मनाचे लोक, अगदी चर्चा मनमोकळी जरी करत असली तरी त्यांची मतं ठाम होती.
हम्म, हम्म.
आणि पार्लमेंटमध्ये चर्चा झाली तेव्हा त्यांची ती ठाम मतं अटॉ अटॉमिक एनर्जी बद्दल तेव्हा दिसून आली.
हम्म.
त्यामुळे त्यांना जी गोष्ट चांगली आहे ती करण्यासाठी म्हणून खूप ते म्हणजे कठीण निर्णय घ्यायला सुद्धा घाबरत नसत.
अनिल सर, याच अनुषंगाने विचारायचंय. हम्म, हम्म, हम्म.
तर त्यामुळे आज असा नेता आपल्यातून गेला आणि आता आपल्या हाती त्यांना त्यांना नमन करणं, त्यांचा वारसा पुढे चालवणं आणि त्यांना श्रद्धांजली देणं हे शिल्लक आहे.
हम्म हम्म हम्म.
माझी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
अनिल सर, भारत अमेरिका आण्विक करार ज्या वेळेला होत होता त्यावेळेला सुद्धा भयंकर टीका झालेली होती, त्यावेळेला तरी सुद्धा या टीकेवरती मात करत तो झाला, त्याबद्दल थोडंसं सांगाल?
नाही, तेव्हा म्हणजे असं झालं होतं की म्हणजे दोन प्रकारच्या गोष्टी आहेत.
हम्म
एक गट आपल्या इथे असा होता की ज्यांचा अमेरिकेवर फारसा विश्वास नव्हता आणि त्यामुळे त्यामुळे आपलं हित साधलं जातंय का याबद्दलच्या शंका कुशंका होत्या.
हम्म हम्म
दुसरा गट असा होता की त्यांना वाटायचं की अमेरिका आपल्या जवळ आली म्हणजे आपण जगाच्या टोकावर अत्युच्च शिखरावर पोचलो, त्यामुळे मग त्यांना इतर सगळ्या गोष्टी गौण वाटायच्या.
हम्म
त्यामुळे ते अशा या म्हणजे देशांतर्गत अशी परिस्थिती होती.
हो.
परदेशांतर्गत परदेशाशी चर्चा करताना अर्थातच भारतीय हितसंबंध कसे सांभाळायचे हा एक महत्वाचा मुद्दा होता. त्यामुळे तो काळ खूपच कठीण होता आणि वेगळे वेगळे विचार प्रवाह चालू होते, पण त्या सगळ्यांना सांभाळून देशाचं हित कशात आहे ते बरोबर ओळखून हा करार कराराची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली आणि त्याच्यानंतर तो पूर्णत्वास नेला. ते तीन चार वर्ष चर्चा झाल्या. त्याच्यानंतर दोन हजार सहा सात आठ साली तेव्हा अगदी म्हणजे अक्षरशः बिकट परिस्थिती उद्भवायची का आता हे निगोसिएशन पुढे कशी न्यायची, पण त्यांनी भरभक्कम पाठिंबा दिला, कणखरपणे ते उभे राहिले आणि मुत्सद्दीपणा कशी मुत्सद्दीगिरी कशी असावी याचा एक आदर्श घालून दिला.
हम्म हम्म हम्म
प्रश्नच नाही, त्यांच्यासारखी लिडरशिप मी त्या काळात आणि कोणी बघितली नाही.
अगदी. अनिल सर, खरं तर अतिशय सालस आणि मृदुभाषी अशी त्यांची खरी ओळख प्रतिमा, मात्र निर्णय घेताना अतिशय कणखोर आणि कणखर आणि तेवढेच ते कठोरही होत असत. याबद्दलचा तुमचा एखादा अनुभव सांगाल?
नाही, म्हणजे जेव्हा आधी म्हणजे अमेरिकेशी किंवा इतर देशांशी चर्चा करताना म्हणजे विचारात घ्यायच्या गोष्टी हा एक मुद्दा, त्याच्याबद्दल मी आधी बोललो.
हो.
पण देशांतर्गत सुद्धा खूप म्हणजे वेगळे वेगळे मतप्रवाह वेगळ्या वेगळ्या राजकीय पक्षांचे होते आणि मी अर्थातच राजकीय गोष्टींबद्दल पूर्णतः अलिप्त होतो आणि तसं मी त्यांना सांगितलं पण होतं की
हम्म हम्म हम्म
तर मग शेवटी ते मला म्हणाले की नाही, पण तू कर, चर्चा कर, वेगळ्या वेगळ्या लोकांशी बोल वगैरे.
हम्म.
आणि ते म्हणजे राजकारणामध्ये तेव्हा माझा फार जवळून परिचय झाला आणि असं जाणवतं की आपल्या म्हणजे पक्षीय राजकारण आणि राष्ट्रीय धोरण याच्यामध्ये क्लॅरिटी असायला पाहिजे आणि राष्ट्रीय धोरण एक सर्वपक्षीय पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. दुर्दैवाने आपल्या देशात तशी परिस्थिती नव्हती, पण डॉक्टर मनमोहन सिंगांनी तेव्हा म्हणजे कुठल्याही प्रकारचं असं म्हणजे प्रिज्युडिस न बाळगता खुल्या मनाने सगळ्या चर्चा पुढे नेल्या.
हो.
आणि म्हणजे तो काही खरा माझा प्रांत नाही, पण
खरंय खरंय. पण अनिल सर, तुम्ही ज्या पद्धतीनं आता ही शब्द सुमनांजली वाहिली त्यातनं खऱ्या अर्थानं कसे मनमोहन सिंग होते आणि जवळून तुम्ही पाहिलेले मनमोहन सिंग हे खरं तर समजले, त्याबद्दल आपले खूप खूप आभार, धन्यवाद.